मी जबाबदारी सांगतो तुम्हाला आम्ही सफर होतो साहेब याच्यामध्ये तुमचे नंबर नाही तिथे लोक तुम्हाला फोन करत आम्हाला बोलतो लोक गुन्हेगार त्या गोष्टीचे चुका तुम्ही पुणे गुन्हेगार आम्ही होतो असे त्याच्यात तुम्ही पाठीमागे घालायचे ना आम्ही सफर होतो त्याच्यामध्ये कोणालाच पाठीमागे साहेब ऐकून घ्या गोलाने मार्केटच किती महिन्यापासून काम चालू आहे मटन मार्केट तो रस्ता आहे तिथे स्मशानभूमीचा किती महिन्यापासून चालू विचारून बघा तुम्ही माहिती काढा तुम्ही त्या गोष्टीची नेरी नाक्या तो आज सुद्धा बघा तुम्ही त्या गणपती मंदिर आहे बालाजी स्वीटच्या समोर साहेब किती दिवस झालेला असतो खाली उतरण्यासाठी सुद्धा रस्तानी बनवला अरे एखादा असा करू शकत नाही म्हणजे आम्ही डोळ्यात पट्टी बांधली का तुम्ही आम्ही पट्टी बांधली का डोळ्याला दिसत नाही का गाडी उतरू शकत नाही नेरी नाक्यापाशी आज सुद्धा गाडी उतरू शकत नाही साहेब तिथे साहेब आपलं काम आहे अतिक्रमण माझं थोडंच काम आहे तुमच्याकडे टीम आहे तुमच्याकडे वेगळा विभाग अतिक्रमण काढायचा माझा रस्ता नाही मी तेच सांगतोय की आमचे रस्ते नाहीचे महानगरपालिकेचे नाहीचे रस्ते मी तेच सांगतोय नॅशनल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका